सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा खटला बीड की केज न्यायालयात होणार याबद्दल आता बीडच्या सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद संपलेला आहे. संध्याकाळी 4 वाजता न्यायालय याबाबत निर्णय देणार आहे. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणासंदर्भात आज बीड न्यायालयात सुनावणी पार पडली. हा खटला केज न्यायालयात चालवायचा की बीड न्यायालयात यावर बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात दोन्ही पक्षाचा युक्तिवाद संपलाय. संध्याकाळी 4 वाजता न्यायालय निर्णय देणार आहे. सध्या देशमुख हत्येचा खटला हा केज न्यायालयात सुरू आहे. मात्र हा खटला बीड न्यायालयात चालवावा असा अर्ज तपास यंत्रणेनं केला. तर दोन्ही पक्षाचा युक्तिवाद आता संपलेला आहे. त्यामुळे आता देशमुख खटला बीड की केज कोर्टात याचा निर्णय काही वेळातच होणार आहे.
Zee 24 Taas.